नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते मुक्ता आता क्लिनिकला पोहोचलेली असते. तेव्हा लगेच मोबाईलवरती ती बातमी बघते तर IT हॉस्पिटलवरती बंदी घातलेली असते, कारण तिथे लहान मुलांना जे काही लस टोचतात ना त्यात दूषित औषध मिसळलेलं असतं. त्यामुळे आता मात्र मुक्ताला हे ऐकून खूप मोठा धक्का बसतो, कारण स्वातीताई आज बेबीला घेऊन त्याच हॉस्पिटलला गेलेल्या आहेत. तिला लगेच आठवतं. ती आता पटकन स्वातीताईला फोन लावते, पण फोन लागत नाही. मग ती म्हणते आता मला तिकडेच जावं लागेल. त्यानंतर इकडे आता सागर ऑफिसमध्ये आलेला असतो, तर स्टाफमधील दोन माणसे बोलत असते, अरे हे बघ ना बातमी आली, त्या हर्षवर्धनने बघ काय नाव दिलंय, सई फिशरीज. अरे आपले सर पहिले या हर्षवर्धनच्या हाताखालीच कामाला होते. तेव्हा लगेच तो दुसरा माणूस बोलतो, अरे पण सईचं नाव का दिलं असेल त्यांना? तेव्हा लगेच तो माणूस म्हणतो, अरे तुला माहिती नाही का, तुला कळत नाही का, मोठी लोकं मोठी लपडे. आता मात्र सागरने हे सर्व काही ऐकलेलं असतं, त्याला खूप राग येतो. तेव्हा लगेच तो समोरच रागाने येतो. तेव्हा लगेच तो स्टाफ त्याला गुड मॉर्निंग सर असे म्हणतात. आता मात्र सागर त्यांच्याकडे खूप रागाने बघतो आणि रागातच आतमध्ये येतो. तर इथे मिहीर म्हणत असतो, गुड मॉर्निंग दादा, कशी झाली मीटिंग कालची? तेव्हा लगेच सागर म्हणतो, गप्प बैस. तेवढ्यात लगेच मॅडमचा शाळेतून फोन येतो. मॅडम बोलतात, सागर पोळी बोलतात ना तुम्ही? तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो हो सई ठीक आहे ना? तेव्हा मॅडम बोलतात, हो सई ठीक आहे, पण मला सईबद्दल तुमच्याशी महत्त्वाचं काही बोलायचं आहे, तुम्ही आत्ता येऊ शकता का? तेव्हा सागर म्हणतो, हो हो मी लगेच येतो, असे म्हणून फोन ठेवतो. तेव्हा मिहीर म्हणतो, काय झालं आहे सागर, काय प्रॉब्लेम आहे, मी येऊ का, सईला काही झालं आहे का? तेव्हा सागर म्हणतो, नाही नको, तू येऊ नको, पण इथे मूर्खांकडे लक्ष ठेव, बाहेर काय चाललंय ना त्यांना काम करायचं सांग. त्यानंतर इथे हॉस्पिटलमध्ये खूप साऱ्या बायका आलेल्या असतात. तेव्हा त्या म्हणत असतात, अहो वॉचमॅन दादा आम्हाला लस द्यायची, डॉक्टर कुठे आहेत? वॉचमॅन बोलतो, नाही नाही डॉक्टर आता नाही आहे, तुम्ही जाऊ शकता. तेवढ्यात मुक्ता तिथे येते आणि म्हणते, तुम्ही सर्वांनी लस दिली आहे का? ते बायका बोलतात, नाही नाही. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, बरं झालं, आत्ताच इंटरनेटवर बातमी बघितली मी, इथल्या मेडिसिनमध्ये काहीतरी गडबड झाली, प्लीज आता तुम्ही कुणालाही लस देऊ नका, असे म्हणून आता त्या बायका निघून जातात. तेव्हा मुक्ताला इथे खूप टेन्शनमध्ये असते, कारण आता स्वाती बाळाला लस देऊन घरी गेली तर नसेल ना, असे तिला वाटत असते. त्यानंतर इकडे आता सागर धावत पळतच शाळेत आलेला असतो. तेव्हा तो मॅडमला विचारतो, सगळं काही ठीक आहे ना, काय झालंय सईला? तेव्हा मॅडम म्हणतात, हो हो सई ठीक आहे, पण ही बघा सईची मॅथची वही बघा कशी आहे ती नोटबुक, आणि ही इंग्लिशची, अहो काहीच लिहिलेलं नाही आहे तिने, आणि आमच्याकडे इथे आता टेस्ट घेतात, त्यात तिने फक्त नाही असंच अक्षर लिहिले, दुसरं काही लिहिले नाही, इथे हे सगळं चूक चालत नाही या.
ती वर्गात ना लक्ष देत नाही आणि सारखी सुट्ट्या घेते, एवढ्या सुट्ट्या कशा घेऊ देता तुम्ही तिला? तेव्हा सागर बोलतो, थोड्या दिवसापासून ना आमच्या घरात जरा भांडण तंटे चालू होते म्हणून. तेव्हा लगेच मॅडम बोलतात, असं कसं सस्पेशन ठेवू शकत नाही तुम्ही? अहो आमच्या क्लासमध्ये एक मुलगा आहे, त्याच्या आईला कॅन्सर झाला होता, 2 दिवस झाले त्याची आई वारली, पण पेपरमध्ये पहिला आलाय तो. मग तुम्ही तर एवढे मोठे बिझनेसमॅन आहात ना, मग तुमची मुलगी हुशार पाहिजे की नाही? तुम्ही तिला समजून सांगा, ती नुसती सई नाही, सई सागर कोळी आहे म्हणून. तेवढ्यात आता सागरला लगेच ते हर्षवर्धनचे बोलणे आठवते. तेव्हा लगेच मॅडम म्हणतात, प्लीज तुम्ही इतके अपसेट होऊ नका, आम्ही आमच्या वतीने सर्व काही प्रयत्न करू, पण स्वतःला तुम्हाला यात सोपावं लागेल, कारण सईला सर्व काही तुम्हाला समजून सांगावं लागेल. आता मात्र सागर खूपच भडकलेला असतो आणि तो रागातच बाहेर येतो. तरी ते सई तिच्या मैत्रिणीबरोबर पायलबरोबर बोलत असते. तेवढ्यात फोनवर बोलत बोलत सागर रागानेच येतो आणि सई म्हणून त्या पायललाच हाताला खेचत ओढत बाहेर नेतो आणि गाडीत बसवतो. तेव्हा लगेच हर्षवर्धनची गाडी तिथे येते. हर्षवर्धन सागरकडे बघून हसत असतो आणि तो पाठीमागे बघतो तर सई म्हणून त्याने दुसऱ्याच मुलीला गाडीत बसवलेलं असतं. तेव्हा हर्षवर्धन त्याच्याकडे बघून जोरजोरात हसू लागतो. तेव्हा लगेच ती मुलगी म्हणत असते, अहो माझं ऐका, माझं ऐका ना, मी काय म्हणते. तेव्हा सागर म्हणतो, गप्प बसायचं, एक शब्दही तोंडातून काढायचा नाही. आता ती मुलगी खूपच घाबरलेली असते. तरी ते सई शाळेतून बाहेर आलेली असते, कारण तिचे पप्पा ती समजून दुसऱ्याच मुलीला घरी घेऊन गेलेले असतात. मुक्ताई आता मी तुझ्यापर्यंत कशी येऊ असे ती म्हणत असते. त्यानंतर इथे स्वाती घरी आलेली असते, तिने बेबीला झोपी लावलेली असतं. तेव्हा इंद्रा बोलते, अगं बाई लस टोचताना रडली का? तेवढ्यात मुक्ता येते आणि मुक्ता म्हणते, स्वातीताई तुम्ही लस दिली, तुम्ही मोबाईलवरती बातमी बघितली नाही इंटरनेटवर? इंद्रा बोलते, अगं काय झालं नेमकं ते तरी सांग. तेव्हा मुक्ता बोलते, अहो आत्ताच इंटरनेटवर बातमी आली होती की त्या IT हॉस्पिटलमध्ये काहीतरी मेडिसिनमध्ये घोळ झालाय, त्यामुळे तिथे लस द्यायला बंदी आली. तर लगेच स्वाती बोलते, अगं गप्प बैस, अगं मी त्या हॉस्पिटलला गेलेच नव्हते, मी ना त्या अजिंक्य हॉस्पिटलला गेले होते. तेव्हा मुक्ता बोलते, काय असं कुठलं हॉस्पिटल आहे का आपल्याजवळ? तेव्हा लगेच स्वाती बोलते, हो हो आपल्या घराजवळच आहे. आणि मुक्ता बोलते, पण मी तर तुम्हाला IT हॉस्पिटलमध्ये सोडलं होतं ना. तेव्हा स्वाती बोलते, गप ग, किती प्रश्न विचारते, बंद कर तुझी बडबड, तेच तेच चालवलं, डोकं फिरवलं, किती 100 प्रश्न विचारते, गाडीतून सोडले म्हणून काही उपकार केले का? तुला सांगितलं ना मी त्या हॉस्पिटलला नव्हते गेले आणि दुसरीकडे सोडून गेली मला. तेव्हा लगेच मुक्ता काहीतरी बोलायला जाते, ते स्वाती तिला गप्प बसवते. तेव्हा इंद्रा म्हणते, अगं ए स्वाती कशाला बोलते तिला, काळजीपोटीच बोलते ना ती हे सर्व, तिला बाळाची काळजी वाटते ना. आता मात्र स्वाती हे सर्व खोटं बोलत असते हे मुक्ताच्या डोळ्यासमोर आलेलं असतं. तेवढंच सागर ओरडतच फोनवर बोलत आलेला असतो आणि लगेच तो आतमध्ये त्या मुलीला घेऊन येतो आणि म्हणतो, हे बघा तुम्ही सर्वांनी लाडून ठेवले नेला, हिच्या मॅडमनी सांगितलं हिला शाळेत काही येत नाही, काहीतरी शिकवत जा हिला. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, ते सगळे ठीक आहे, पण ही मुलगी कोण आहे?
आता मात्र सागर लगेच ओरडून म्हणतो, अजून कोण असणार आहे, तुमच्या सगळ्यांची लाडकी ना ती. तेव्हा लगेच सागर मागे वळून बघतो तर ती सई नसून दुसरीच मुलगी असते. तर ती मुलगीही खूप घाबरलेली असते. तेव्हा लगेच मुक्ता तिच्याजवळ येते आणि म्हणते, बाळा घाबरू नको, काही नाही झालं, तू सईची मैत्रीण आहे ना, सई कुठे, तुझं नाव काय आहे? तेव्हा लगेच ती म्हणते, माझं नाव पायल आहे आणि मी आणि सई बोलत होतो. तेवढ्यात सई मला म्हणत होती आता मला आज खूप ओरडा भेटणार आहे. तेवढ्यात हे सईचे पप्पा आले आणि सई समजून मलाच ओढत धरत आणले. आजपर्यंत मला असं कोणीच ओढत बोललेलं नाही. तर इंद्रा बोलते, अगं पण तू त्याला सांगायचं ना बाळा, मी सई नाही. तेव्हा लगेच पायल बोलते, मी मग सांगण्याचा प्रयत्न केला पण ते इतके ओरडत होते ना, त्यांनी माझं काहीही ऐकलं नाही. आता मात्र मुक्ताला खूप राग येतो. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, हे बघा बाळा, तुझ्याकडे तुझ्या मम्मी पप्पाचा काही नंबर आहे का, काही ॲड्रेस? तेव्हा ती म्हणते, नाही मला नाही सांगता येणार. तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, आत्ता बाई हिचा पप्पा मम्मीचा ॲड्रेस शोधावा लागेल, आता काय करायचं? तर मुक्ता म्हणते, थांबा थांबा, हिच्या ID कार्डवर आहे, आपण यावरून तिचे आईवडील शोधू शकतो, पण त्याआधी आपल्याला सईला शोधावं लागेल. एक तास झाली शाळा सुटून, कुठे थांबली असेल ती? वॉचमॅन काकांकडे गेली असेल की मॅडमकडे, पण सर्वजण निघून गेले असेल. उन्हातान्हात एकटी उभी असेल का काय? कसं असं वागू शकता हो तुम्ही सईबरोबर? तुम्हाला ना काही वाटत नाही आणि सई म्हणून या वेगळ्याच मुलाला इथे घेऊन आला, ते पण असं ओढत ताणत. तेव्हा सागर म्हणतो, झालं बोलायचं सुरू झालं, चान्स मिळाला की बोलायला सुरुवात झालीच, मुद्दाम नाही केलं मी हे. तर मुक्ता बोलते, अहो तुम्ही मुद्दाम नसेल केलं, पण तुम्हाला कल्पना आहे का या मुलीचे आईवडील किती टेन्शनमध्ये असतील? इथे तुम्ही एक तर तिला अशा पद्धतीने ओढत ताडत आणलंय. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, अगं ते जाऊ द्या, जा लवकर सईला घेऊन या बरं, जा पटकन. तेव्हा सागर म्हणतो, हो हो जातो. तर इथे इंद्रा एकविरा देवीला प्रार्थना करते की माझी सई सुखरूप असू दे. तेव्हा आता मुक्ता लगेच म्हणते, चला पटकन, ए राजा चल आपण तुझ्या आईवडिलांकडे पण तुला सोडू आणि सईला पण घेऊन येऊ. असे म्हणून आता मुक्ता पायललाही तिच्याबरोबर घेऊन बाहेर जाते. बाहेर येताच लगेच हर्षवर्धनची गाडी सोसायटीत आलेली असते. मग लगेच समोर मुक्ता बघते तर हर्षवर्धनच्या गाडीतून सई उतरत असते. तर सईच्या पाठोपाठ पायलची आईही हर्षवर्धनबरोबर तिथे आलेली असते. तेव्हा लगेच आईला बघून पायल पळतच जाऊन आईला मिठी मारते. तेव्हा सई बोलते, मुक्ताई मुक्ताई. तेव्हा सई लगेच मुक्ताईला मिठी मारते. तेव्हा मुक्ता म्हणते, बाळा तू ठीक आहेस ना? तेव्हा लगेच पायलची आई समोर येते आणि ती सागरला बोलते, तुम्हाला मुलं सांभाळता येत नसतील तर आई वडील होताच कशाला तुम्ही? आणि एवढे कुठे भटकले होते तुम्ही? डोकं वगैरे फिरलं की काय तुमचं? तुम्ही कसं असं सईला म्हणून माझ्या मुलीला घेऊन येऊ शकता? इथे आम्ही एक तास तिला शोधत होतो, किती टेन्शनमध्ये होतो आम्ही माहिती आहे? बरं झालं हे सर भेटले, नाहीतर आम्ही आता पोलीस स्टेशनलाच जाणार होतो. तेवढ्यात हर्षवर्धन समोर येतो आणि लगेच म्हणतो, हर्षवर्धन त्या बाईला म्हणतो, कशाला आहो पोलीस स्टेशनला, आपण सगळं काही इथेच मिटूया ना. सागर तू मनापासून सॉरी म्हण बरं त्यांना. तेव्हा लगेच सागर म्हणतो, खरंच मनापासून सॉरी, माझं चुकलं, मी सई म्हणून तुमच्या पायललाच घेऊन आलो. तेव्हा लगेच ती बाई म्हणते, फक्त सॉरी म्हणून नाही चालणार, इथे आम्ही किती टेन्शनमध्ये होतो तुम्हाला माहिती आहे. तेव्हा मुक्ता बोलते, खरंच मी पण मनापासून सॉरी म्हणते. सागरने ना चुकून पायलला नाही आणलं, ते खरं तर सईलाच शाळेत आणायला गेले होते, पण चुकून त्यांनीच पायलचा हात धरला. पण आता घरी आलेत ना सर्वजण, मला असं वाटतंय मुलांना ना खूप भूक लागली ऑलरेडी, त्यामुळे प्लीज आपण हे सगळं इथेच मिटून ना सगळं काही विसरून जाऊया ना प्लीज, असे आता मुक्ता पायलच्या आईला रिक्वेस्ट करते. तेव्हा लगेच पायलची आई बोलते, ठीक आहे तुम्ही म्हणताय ना तर ठीक आहे. त्यानंतर मुक्ता लगेच म्हणते, चल राजा तुला भूक लागली आहे ना, चल बरं घरी. मग असे म्हणून पायलची आई ही पायलला तिथून घेऊन जाते. तेव्हा आता मुक्ता आणि सई सर्वजण गेल्यानंतर सागरही लगेच घरी जायला निघतो. तेवढ्यात हर्षवर्धन म्हणतो, अरे सागर कुठे चालला आहे, थांब ना, उद्याची हेडलाईन होता होता राहिली, नाहीतर उद्या पेपरला आलं असतं CE of the year Sagar Kole आता मुलं पळवायला लागलाय म्हणून. अरे सईचा हात तुला माहितीच नाही आहे का अजून? कधी सईचा हात धरलास की नाही तू? कसं काय जमणार? रक्ताचं नातं असायला हवं ना, बॉन्ड असायला हवा. खरं तर 7 वर्ष तू तिला ओळखूच शकला नाही, कारण ती माझी मुलगी होती. आणि तुला सांगतो, जरी या मुलीच्या जागेवरती घरी सईला घेऊन आला असताना तरीही मी तेच म्हटलो असतो की सागर तुझी ही मुलगी नाही आहे. तेव्हा लगेच सागर आता रागानेच हर्षवर्धनची कॉलर पकडतो. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, दरवेळेस तीच ॲक्शन, कॉलर पकडणं सोड आता. खरं तर मी आधीच सांगायला हवं होतं ना तुला की सई ही माझी मुलगी आहे, नाहीतर तू हा बावला बावलीचा खेळ संसार मांडलाच नसता. यात खूप वेळ, पैसा सर्व काही वायाला गेलं ना, पण हरकत नाही. पण मी आत्ता सांगतो, सई माझी आणि सावनीची मुलगी आहे आणि लवकरात लवकर मी तिला घरी घेऊन जाणार आहे. असे म्हटल्यानंतर आता सागरला खूपच राग येतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मुक्ता म्हणत असते, अशा माणसाला ना एकदा तरी शिक्षा व्हायलाच हवी. तेव्हा बापू काका बोलतात, हो आजपासून सागरचं अन्न पाणी बंद, या घरात सागरला पाणीही मिळणार नाही आणि जर कोणी माझं ऐकलं नाही ना तर बघाच मी काय करेन, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे असं समजा, असे आता बापूंनी सर्वांना खडसावून सांगितलेले असते. त्यामुळे मित्रांनो आता सागरला किती शिक्षा आणि कशी मिळणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. म्हणून अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी.